घोड्याच्या मारावरती बैलगाडी शर्यतीचं कोड कोण सोडवणार? कोण ठरणार एक नंबरचा फॉर्च्युनरचा मानकरी? पाच दावेदार आपल्याला आदतचे पाहायला मिळाले. आता दुसऱ्याचे पाच दावेदार, दहा गाड्या फायनल साठी आपल्याला पाहायला मिळणार.
लक्षात घ्या, ज्यांनी नंबर दिले तिथं त्यांनी घरी गेला तरी चालतंय, आपल्याला फोन येईल आणि आपल्याला गाडी मिळेल.
कोण नेणार, कोण नेणार फॉर्च्युनर? हत्ती कोण नेणार? डोळ्याचं पारणं फेडणारी लढत आपल्याला दुसऱ्याच्या सेमीमध्ये पाहायला मिळणार. सुटला पहिला सेमी सुटला.
पहिला सेमी पळतोय, कोण होतोय पहिला बैलगाडी मालक? फॉर्च्युनर गाडी सरी पात्र. एक बाद झाला परत आपल्या तासा हाताला, कारण हा खेळ नशिबाचा आहे.
अटी आणि तटीची लढत आहे. बैलगाडीचं शर्यत क्षेत्र आहे.
इथं काहीही घडू शकतं आणि घडलं.
धुरळा उडला आणि धुरळ्यात फायनल साठी कोण पात्र झाला? स्क्रीनचा आधार घेऊन, कॅमेराचा आधार घेऊन पहिल्या सेमीचा निकाल दिला जाईल.
ज्या ज्या नशिबात होता फॉर्च्युनरचा मान शंभर टक्के त्याला मिळाला. आणि शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चलाखपणा आणि त्यानं शंभर टक्के बाजी मारली. ज्याला आहा,
वळवा सेमी दोन, वळवा वळवा गाड्या वळवा, सेमी दोन वळवायचंय. सागर शेठ, तुषार पलवान,
घ्या सेमी फायनल दोन लावून घ्या.
कारण खेळ हा नशिबाचा आहे आणि मालकानं नशीब आजमावलं,
शिवतेज भैया, सागर शेठ,
कारण त्या मालकाचं मन मोठं आहे.
सागर पलवान भाळवणीकर, शिवराज दादा,
कारण ह्या क्षेत्रामध्ये मन स्वच्छ पाहिजे. दुसऱ्याच्या बैलाविषयी शंभर टक्के आपल्या कपाळाला गुलाल लागणार.
शिवराज दादा, सागर पलवान.